आज मुंबई येथे मोहोळ मतदारसंघाचे माजी आमदार राजन पाटील यांनी भाजप प्रवेश केलाय. याबाबत बोलण्यासाठी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांनी पत्रकार परिषद घेतली. यावेळी त्यांनी राजन पाटील यांच्यावर सडकून टीका केली. पुढे बोलताना पाटील म्हणाले की भाजपमध्ये जाण्यासाठी राजन पाटील यांच्या मुलाने आठ महिन्यांपूर्वी सदस्यत्व घेतलं होतं. मागील चार वर्षांपासून राजन पाटील यांचा भाजपमध्ये जाण्याचा प्रयत्न सुरू होता. मित्रपक्ष असलेल्या भाजपकडून असे प्रकार होत आहेत याचे दुःख आहे, असंही राजन पाटील यांच्या भाजप प्रवेशावर राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील म्हणाले.
तर झोपेचं सोंग घेतलेल्या माणसाला उठवायचं फार अवघड असतं. जायचं ज्यांनी ठरवलेलं आहे त्याला कितीही डुसण्या दिल्या तरी तो त्याच्यामध्ये उपयोग काय होणारच नव्हता. शेवटी आम्हालाही अंतर्गत सगळी माहिती असते, यांच्या बैठका कुठं झाल्या, कशा झाल्या, किती झाल्या, काय ठरलं, कुठं ठरलं, आमचेही लोक सगळे त्यामध्ये अवेअर होत. मुळातच आठ महिन्यापूर्वीच यांनी सदस्यत्व घेतलेलं होतं. चार वर्षापासून त्यांची त्या संदर्भामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेशाच्या संदर्भात चर्चा चाललेल्या होत्या. फक्त तो दिवस आत्ता उगवला आणि मग आता काहीतरी कारण दिलं पाहिजे, कुणावर तरी ढेकूळ ठेवला पाहिजे, याच्याकरता म्हणून त्यांची ती वक्तव्य आहेत.
तर शेवटच्या टप्प्यात जिल्हाध्यक्ष म्हणून तुमच्याकडून काय प्रयत्न झाले का रोखण्यासाठी?
माझं आणि त्यांचं कुठल्याच पद्धतीचं संभाषण होत नसल्यामुळं जिल्हाध्यक्ष म्हणून त्यांनी माझ्याशी कुठल्याही पद्धतीचा त्या ठिकाणी पक्षाचे कार्यकर्ते म्हणून संवाद केलेला नसल्यामुळं, एवढंच काय मोहोळचा तालुका अध्यक्ष साधा मी जिल्हाध्यक्ष झाल्यानंतर भेटायला सुद्धा आला नाही आणि हे सांगतात बेशिस्त वाढली. त्यांचा तालुका अध्यक्ष किती बेशिस्त आहे. मोहोळ तालुक्यामध्ये दोनच विचार आहेत, एक राजन पाटील यांच्या बाजूचा विचार आणि राजन पाटील यांच्या विरोधातला विचार. आणि तो विरोधातला जो विचार आहे त्या विचारामध्ये असलेली जी माणसं आहेत सगळी, ते आम्ही सगळे एकत्रित मिळून आम्ही निर्णय घेऊ आणि त्या ठिकाणी आम्ही आमचे उमेदवार त्या ठिकाणी उभे करून निवडून आणू. प्रत्येक पक्षाला आपापला पक्ष वाढावा, मोठा व्हावा असं वाटत असतं. भारतीय जनता पार्टी सध्याच्या परिस्थितीमध्ये राज्यातला महायुतीमधला मोठा भाऊ आहे. त्यांना त्यांच्या पक्षाचं ग्रामीण भागामधला विस्तार करण्याच्या दृष्टीनं त्यांनी केलेला प्रयत्न याला काही आपल्याला चुकीचं म्हणता येणार नाही. त्यांनी त्यांच्या पद्धतीनं प्रत्येक पक्ष आपापला पक्ष वाढवण्यासाठी प्रयत्न करत असतो. आम्हालाही आमचा पक्ष वाढवण्याच्या करता आमच्या जागा जास्तीच्या निवडून येण्याच्या करताची आमची रणनीती ठरवण्याचा आम्हाला अधिकार आहे. त्यांनी त्यांच्या रणनीतीप्रमाणे ते चाललेले आहेत, त्यांना शुभेच्छा आहेत. दुःख तर वाटतंच कधी, कारण कार्यकर्ते एकमेकांची फोडाफोडी केल्यानंतर याचं लोन सगळ्या राज्यभरामध्ये पसरू शकतं. सगळे दिवस काही सारखे नसतात. शेवटी महाराष्ट्रातली सर्वसामान्य जनता ही सगळे उघड्या डोळ्यांनी आणि बारकाईने निरीक्षणातनं पाहत असते आणि त्यांचं ते अनालिसिस करत असतात. त्यामुळं निवडणुका हा एकमेव त्या ठिकाणचा निकष असतो की त्या निकालानंतरच लोकांना हे आवडलं का नाही आवडलं हे त्यातून स्पष्ट होईल. अशा पद्धतीच्या गोष्टी ह्या सांगून नसतात. प्रत्येकाची रणनीती ही जोपर्यंत ती गुप्त असते तोपर्यंत रणनीती असते आणि जर ती गुप्त नाही राहिली तर ती रणनीती नसते. मी त्या संदर्भामध्ये माझं आणि दादांची चर्चा झालेली होती, पक्षाच्या बरोबर चर्चा झालेली होती, बातम्या सातत्याने येत होत्या आणि त्यांना त्या गोष्टीची कल्पना होती. त्यांनी तो माझ्यावरच आरोप केलेला आहे.
जर आम्ही खोटं बोलत असतो आणि लबाड बोलत असतो तर आम्हाला जनतेनं एवढा पाठिंबा दिला नसता आणि तुमचा त्या ठिकाणी या मागच्या निवडणुकीमध्ये पराभव केला नसता. सामान्य माणसं जे आहेत याला तर कंटाळली होती, यांच्या गुंडगिरीला कंटाळली होती. आता मला चिंता वाटायला लागली, मी जे मागाशी म्हणालो भारतीय जनता पार्टीची, की यांना अभिमान वाटतो गुंडगिरीचा, यांना अभिमान वाटतो आम्ही गुंड असल्याचा, आमचा आडनावच गुंड आहे म्हणून सांगतात. आता भारतीय जनता पार्टीच्या मध्ये यांची ही गुंडगिरी चालणार आहे का? भारतीय जनता पार्टीच्या शिस्तप्रिय असलेल्या त्या पक्षामध्ये हे असे गुंड ते चालणार आहेत का? माझं तर म्हणणं स्पष्ट आहे की इतक्या महान व्यक्तीला भारतीय जनता पार्टीनं प्रवेश दिला आहे तर त्यांना त्यांनी त्यांच्या रामभाऊ म्हाळगी किंवा जिथे कुठं प्रशिक्षण चालत असेल त्या प्रशिक्षण केंद्राचं प्राचार्य केलं पाहिजे. इतका विद्वान माणूस त्या पृथ्वीतलावरच असू शकत नाही की ज्यांनी शिव्यांचं पुस्तक लिहिलंय. शिव्यावर पुस्तक लिहिणारा माणूस या पृथ्वीवर दुसरा असू शकत नाही, तो फक्त आमच्या तालुक्यात आणि मोहोळमध्ये नानगरमध्येच आहे. तर भारतीय जनता पार्टीच्या लोकांना शिव्या येत नसतील तर यांना त्या ठिकाणी ट्रेनिंग देण्याच्याकरता बोलवलं तर दोन वर्षात जोरदार शिव्या द्यायला शिकतील लोक. यांच्याकडे यांनी जे शिकलेलं आहे, यांच्याकडे जे ज्ञान आहे हे पृथ्वीतलावर दुसऱ्या माणसाकडे असू शकत नाही. लग्नाच्या आधी मुलांची पैदास कशी करायची असते ह्या अभ्यासक्रम, ह्याचं ज्ञान हे फक्त आमच्या तालुक्यातल्या या राजन पाटलाकडेच आहे आणि त्यांच्या पोरांकडेच आहे. तर हे ज्ञान जे आहे ते आता तिकडं ते ज्या पक्षात गेलेले आहेत तिथं ते भरभरून देतील अशी त्या ठिकाणी आम्हाला अपेक्षा आहे. आता ते कसं भारतीय जनता पार्टी पचवणार आहे हा फक्त आता संशोधनाचा विषय राहणार आहे.